बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेनं आपला या प्रकरणाशी संबंध नसल्याबाबतचा अर्ज मागे घेतला. मी निर्दोष असून या प्रकरणाशी माझा संबंध नाही, असा आशयाचा अर्ज विष्णू चाटेनं मागच्या सुनावणीला दाखल केला होता. मात्र चाटेच्या वकिलांनी हा अर्ज आज मागे घेतला. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि प्रमुख आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी मागच्या सुनावणीच्या वेळेस सरकारी वकिलाकडून जी कागदपत्र मिळाली त्या आधारावर या घटनेशी संबंध नसल्याचा अर्ज दाखल केला होता. त्यावर आज सुनावणी होणार होती. मात्र ही सुनावणी 3 जूनपर्यंत पुढे ढकलली आहे. याशिवाय आरोपी कराडचे वकील विकास खाडे यांनी न्यायाधीशांकडे खटल्यातील संपूर्ण कागदपत्रे आणि तसेच पुराव्यासंबंधीची सविस्तर माहिती अद्यापही बचाव पक्षाला मिळाली नसल्याचं निदर्शनास आणून दिलं. पेन ड्राईव्ह अद्याप मिळाला नाही, असे कराडच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्यावर न्यायाधीशांनी बचाव पक्ष मागणी करत असलेले सर्व पुराव्यासंबंधीची माहिती तसेच अत्यावश्यक कागदपत्रे तत्काळ देण्यासंदर्भात सूचना केल्या. आरोपीचे वकील विकास खाडे यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. बाईट.
आता कागदपत्र म्हणजे काय असतं की जो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे तोही एक कागद समजला जातो. मग त्या चार्जशीटसोबत दाखल होताना प्रत्येक बाबीचं पेनड्राईव्ह वगैरे ॲक्च्युली दाखल होऊन ते आरोपीला मिळणं गरजेचं आहे, पण त्यामध्ये काही अजून राहून गेले होते. त्याची चार्जशीटची पडताळणी केल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हा देखील एक पुराव्याचा भाग आहे आणि तो आरोपीच्या विरुद्ध वापरला जाऊ शकतो, त्यामुळे तो आरोपीला मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही त्या पूर्ण कागदपत्र म्हणजे कागदपत्र प्लस तो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स या सगळ्याची मागणी केली होती. त्यातले काही त्यांनी दिलेत, काही फॉरेन्सिकला गेले होते मग असं त्यांचं म्हणणं आहे, ते मेहरबान कोर्टात दाखल करणार आहोत असं बोलतात. आणि अजून काही आहेत की जे कोर्टातही सादर नाही आहेत, त्यामुळे ते बोलले की ते सादर करतो आम्ही. आता 3 जूनला तारीख प्रामुख्यानं आहे ती जे काही कागदपत्र इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आम्ही सुरुवातीपासून जो मागणी करतोय त्या सर्वाची पूर्तता करण्यासाठी 3 तारीख नेमलेली आहे.
मात्र देशमुख खून प्रकरणातील आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम गैरहजर होते. यामुळे आजच्या सुनावणीवेळी सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित होते. तसेच या प्रकरणाची पुढील सुनावणीही 3 जूनला होणार आहे. Bureau report, Mumbai Tak.